नमस्कार. कालच्या भागामध्ये खरं तर आपण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अठ्ठावीसावे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्याविषयी माहिती पाहिली. त्याचबरोबर आपण हे पण पाहिलं की काँग्रेस पार्टीचं जे संविधान आहे या संविधानामध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाला किती महत्त्व आहे आणि त्याचबरोबर त्या अंतर्गत जे संघटन आहे हे संघटन कशा पद्धतीने काम करतं. खरं तर अनेक कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार काँग्रेस पार्टीचं संविधान आणि संघटन यावरती एक विशिष्ट व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्यामुळे त्या विषयावरती अधिक चर्चा न करता त्यानंतर आपण पुढचा जो भाग काल पाहिला की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आजवरती पहिले एकोणीसशे साठ पासून तर एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत जे आठ प्रदेशाध्यक्ष होऊन गेले ते कोण होऊन गेले, त्यांचा त्यांनी त्यांच्या कालकारदामध्ये त्यांच्या कालावधीमध्ये कोणकोणती चांगली कामं केली आणि आता त्यांचे वारस आता नक्की काय करतात. आजच्या आपण भागामध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नववे अध्यक्ष गुलाबराव रघुनाथराव पाटील. हे खरं तर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी या कालावधीमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते प्रदेशाध्यक्ष झाले. कर्नाटकात बेनाडी या छोट्याशा गावातून सांगलीत आलेल्या गुलाबराव पाटील यांनी राजकारणात भलतीच मजल मारली होती. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष भूषवलेल्या गुलाबराव पाटील यांना सहकारातील जाणता राजा म्हणून ओळखले जायचे. त्यांनी राज्यसभेचे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सलग बारा वर्ष खासदार पद देखील भूषवले. त्यावेळी गुलाबराव पाटील मुख्यमंत्री होता होता राहिले. खरं तर त्यामागे एक किस्सा सुद्धा आहे. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मुख्यमंत्री अंतुले यांच्या जागी मराठा नेता मुख्यमंत्री नेमायचे ठरवले. तेव्हा गुलाबराव पाटील यांचे नाव मुख्यमंत्री पदी निश्चित करण्यात आले होते. परंतु एक नजर फिरवायची म्हणून इंदिराजी गांधी यांनी राज्यातील आमदारांची यादी मागवली आणि त्या यादीवरून नजर फिरवत असतानाच इंदिरा गांधी यांना साताऱ्याच्या भोसले यांचं नाव दिसलं. बाबासाहेब भोसले हे अंतुले यांच्या मंत्रिमंडळात कायदा मंत्री होते. त्यावेळी भोसले यांचे नाव दिल्लीत जाहीर करण्यात आले. त्यावेळेला खरं तर जे भोसले जे आहेत, जे आमदार होते आणि जे माजी मंत्री होते त्यांना खरेच वाटत नव्हतं, कारण त्यावेळी ते शेतात घरात विश्रांती घेत होते. आजवरच्या इतिहासात बाबासाहेब भोसले हे पहिले मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि नंतर दिल्लीला जाऊन त्यांनी इंदिराजी गांधी यांची भेट घेतली. याबाबत त्यांना काहींनी विचारले असता ते हसत हसत उपहासात्मक रूपाने म्हणाले, बाबांनो वेळीच शपथ घेतलेली बरी, कारण ही काँग्रेस आहे, येथे शपथ घेतल्यावर राज्यपालांच्या रजिस्टरमध्ये जाऊन मुख्यमंत्री म्हणून सही करण्यापर्यंतचा जो मधला वेळ असतो त्या वेळेलाही मागच्या मागे कोट ओढून माघारी बोलवले जाऊ शकते.
म्हणून अगोदर शपथ घेतलेली बरी. दिल्लीला जाऊन इंदिरा गांधी यांनी त्यांची भेट घेतली. असो, गुलाबराव पाटील यांना एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी या कालावधीमध्ये राज्याच्या विधान परिषदेत सदस्य म्हणून देखील नेमण्यात आले. तेथेही नववे प्रदेशाध्यक्ष असलेले गुलाबराव पाटील यांनी चांगले काम केले. आता आपण पाहूया महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे दहावे अध्यक्ष कोण झाले. त्या दहावे अध्यक्ष यांचं नाव आहे एस एम आय आशीर. होय, पण यांना फारच कमी कालावधी लाभला, कारण त्यांना कमी कालावधीमध्ये त्यांचे प्रदेश अध्यक्षपद सोडावे लागले. त्यामागचा किस्सा देखील मजेशीर आहे. कारण होते आशीर यांचे बूट प्रेम. होय, सायंकाळी प्रकाशित होणाऱ्या मिड डे वृत्तपत्राने त्यांच्या बूट ठेवण्याच्या रॅकचा एक फोटो प्रसिद्ध केला, ज्यामध्ये तेवीस जोड्या दिसत होत्या. यावर नाराज होत आशीर यांनी बीड जिल्ह्यातील पाटोदा येथे पत्रकारांवर टीका केली की पत्रकार एवढ्या खालच्या स्तरावर गेले आहेत की त्यांच्याकडे माझे बूट मोजण्याशिवाय दुसरे इतर कोणतेही महत्वाचे काम नाही. यावर पुणे पत्रकार संघाने पत्रकारितेच्या वरील ही हल्लेखोर आणि अलोकशाही वृत्ती असे म्हणत आशीर यांचा निषेध केला आणि त्यांच्या सभा बहिष्कृत करण्याचा इशारा दिला. असो, त्यावेळी आशीर यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाबरोबरच कामगार, परिवहन, तुरुंग, वक्फ अशी मंत्रिपदे होती. त्यामुळे त्यांना लवकरच प्रदेशाध्यक्षपद सोडावे लागले. असो, त्यानंतर आपण पाहूया की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अकरावे अध्यक्ष कोण झाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अकरावे अध्यक्ष झाले नरेंद्र मारुतराव कांबळे. होय, आणि त्यांचा कालावधी होता एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी. ते राज्यसभेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणारे खासदार होते. ते राष्ट्रीय अनुसूचित जाती आणि आयोगाचे उपाध्यक्ष देखील होते. ते आंबेडकरवादी आणि बौद्ध होते. तीन एप्रिल दोन हजार एकवीस रोजी त्यांचे निधन झाले. असो, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे बारावे अध्यक्ष कोण झाले? तर बारावे अध्यक्ष झाले प्रभाताई राऊत. होय, प्रभाताई राऊत हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत प्रभावी असलेलं व्यक्तिमत्व म्हणून आजही ओळखलं जातं. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कालावधीमध्ये प्रभा राऊत या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी विराजमान झाल्या. प्रभा राऊत यांचा जन्म चार मार्च एकोणीसशे पस्तीस मध्ये झाला. त्या ॲथलीट होत्या. त्यांनी लांब उडी, उंच उडी, अडथळे, डिस्कस थ्रो आणि धावणे यामध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व देखील केले होते. त्या खेळाबरोबरच त्यांना संगीताची देखील आवड होती. त्या उत्तम संगीतकार म्हणून प्रचलित होत्या. राजकारण आणि संगीतात पदव्युत्तर पदवी घेतल्यानंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये पहिल्यांदाच पुलगाव मधून त्या महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आल्या. मूळच्या महाराष्ट्रातील वर्ध्याच्या त्या लोकसभे तेराव्या लोकसभेच्या खासदार म्हणून देखील निवडून आल्या होत्या. महाराष्ट्रातील वर्धा हा लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणावरून त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली होती. एकोणीस जुलै दोन हजार आठ पासून त्या हिमाचल प्रदेशच्या राज्यपाल होत्या. त्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माजी अध्यक्ष त्या तर होत्याच, पण त्याचबरोबर राऊ यांची अजून एक ओळख अजूनही प्रचलित आहे, ती म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार दहा रोजी नवी दिल्ली येथील जोधपूर येथील घरात त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आणि पदावर मरण पावणाऱ्या त्या सलग दुसऱ्या राजस्थानच्या राज्यपाल झाल्या. त्यांची मुलगी चारुलता टोकस या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलंय आणि नुकताच त्या उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत. तिथून पुढे आपण पाहूया की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे तेरावे अध्यक्ष कोण झाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे तेरावे अध्यक्ष हे प्रतिभा देवीसिंह पाटील हे झाल्या. त्यांचा कालावधी एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद ह्या कालावधीमध्ये होता. प्रतिभा देवीसिंह पाटील यांचा जन्म एकोणीस डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी झाला. प्रतिभा पाटील यांचं एक महत्वाची ओळख म्हणजे त्या राजकारणाबरोबरच त्या वकील देखील आहेत. दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये त्यांनी भारताचे राष्ट्रपती पद देखील भूषवले आहे आणि त्या भारताचे राष्ट्रपती पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला महिला आहेत. भारताचे राष्ट्रपती आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सदस्या म्हणून त्यांनी दोन हजार चार ते दोन हजार सात या कालावधीमध्ये त्यांनी राजस्थानच्या राज्यपालपदी देखील काम केलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या कालावधीमध्ये त्या लोकसभेच्या सदस्य होत्या. खरं तर प्रतिभा पाटील यांचा जन्म एका मराठी कुटुंबात म्हणजेच एकोणीस डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी नारायणराव पाटील यांच्या कुटुंबामध्ये, जे जळगावमध्ये राहतं आणि नडगाव हे जे गाव आहे त्या ठिकाणी झाला. श्रीमती प्रतिभाताई पाटील यांचे शालेय शिक्षण आर आर विद्यालय जळगाव येथे झाले. जळगाव शहरातीलच नामांकित मुजे महाविद्यालयात त्यांनी अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र हे विषय घेऊन त्यांनी आपली पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच टेबल टेनिस या प्रकारात त्यांनी प्रावीण्य मिळवले होते. पदव्युत्तर शिक्षण घेत असतानाच त्या आमदार झाल्या आणि प्रतिभाताईंनी पुढे मुंबई येथील शासकीय विधी महाविद्यालयातून एल एल बी देखील पदवी संपादित केली होती. व्यावसायिक कार कारकीर्द श्रीमती पाटील यांनी जळगाव जिल्हा सत्र न्यायालयात त्यांनी सनदी वकील म्हणून आपल्या व्यावसायिक कारकिर्दीचा देखील प्रारंभ केला. पण त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रमामध्ये विशेषतः शोषित महिलांच्या उद्धारासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं.
एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीमध्ये म्हणजे वयाच्या अवघ्या सत्तावीसाव्या वर्षी त्यांनी विधानसभेची पहिली निवडणूक जिंकली आणि जळगाव मतदारसंघाच्या त्या आमदार झाल्या. पुढे सात जुलै एकोणीसशे पासष्ट रोजी त्यांची देवीसिंग रामसिंग शेखावत यांच्याशी त्यांचा विवाह झाला. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या कालावधीमध्ये त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमंत्री उपमंत्री गृहनिर्माण, सार्वजनिक आरोग्य, दारूबंदी, पर्यटन आणि विधिमंडळ कामकाज मंत्री म्हणून देखील काम पाहिलं. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्याहत्तर या कालावधीमध्ये त्या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री झाल्या. एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान काँग्रेसचं सरकार नव्हतं, त्यावेळेला त्यांनी विरोधी पक्षनेत्या म्हणून देखील काम केलेलं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीमध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं, त्यावेळेला त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून काम पाहिलं. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत त्या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्या. त्याचबरोबर एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वदच्या कालावधीमध्ये त्या अध्यक्ष झाल्या. त्यानंतर लगेचच राज्यसभा उपसभापती पदाची धुरा त्यांनी सांभाळली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत त्या अमरावतीच्या खासदार म्हणून निवडून आल्या. श्रीमती पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीचे आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे त्या आपल्या अखंड राजकीय जीवनात कुठल्याही निवडणुकीमध्ये कधीही पराभूत झाल्या नाहीत. दोन हजार चार ते दोन हजार सात या कालावधीमध्ये त्या राजस्थानच्या राज्यपाल म्हणून कार्यरत होत्या. खरं तर दोन हजार सात रोजी म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार सात रोजी भारतीय गणराज्याच्या बाराव्या राष्ट्रपती म्हणून त्या विराजमान झाल्या. भारताच्या सर्वोच्च पदावर निवडून येणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या. प्रतिभाताई पाटील यांना एक मुलगी ज्योती राठोड, ज्या ज्योती राठोड या शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत, अग्रगण्य आहेत आणि त्यांचा एक मुलगा रावसाहेब शेखावत हे राजकारणात आहेत. तर ही होती की प्रतिभाताई पाटील यांच्याबाबतची माहिती. आता आपण पाहूया महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे चौदावे अध्यक्ष कोण झाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे चौदावे अध्यक्ष झाले सुशील कुमार शिंदे. त्यांना सुरुवातीला एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीमध्ये साठी त्यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. सुशील कुमारजी शिंदे यांचा जन्म चार सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सोलापूर येथे संभाजीराव शिंदे आणि सखुबाई शिंदे यांच्या पोटी झाला. शिंदे यांनी दयानंद कॉलेज सोलापूर येथे कला विषयात सन्मान पदवी आणि I L S law कॉलेजमधून न्यू लॉ कॉलेज बॉम्बे विद्यापीठ महाराष्ट्र येथून त्यांनी एल एल बीचे शिक्षण पूर्ण केले.
करिअरची करिअरची सुरुवात म्हणून सुशील कुमारजी शिंदे यांनी सोलापूरच्या सत्र न्यायालयात त्यांनी बेलिफ म्हणून देखील काम केले आहे. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात त्यांनी बेलिफ म्हणून काम केले होते. नंतर ते महाराष्ट्र पोलीस हवालदार म्हणून रुजू झाले. त्यानंतर सहा वर्ष महाराष्ट्र सीआयडी मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्यांचे सीआयडी गुरु अमुकराज पाटील यांच्या अंतर्गत देखील त्यांनी काम केले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सुशील कुमारजी शिंदे पहिल्यांदा काँग्रेस पक्षाचे सदस्य झाले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे ब्याण्णव ते साधारणपणे दोन हजार चार पर्यंत त्यांनी विविध सार्वत्रिक निवडणुका लढल्या आणि त्या निवडणुकांमध्ये त्यांनी ते जिंकून देखील आले. ते विधानसभेचे सदस्य म्हणून त्यांनी काम केले. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की त्यांच्या कालावधीमध्ये अनेक चांगल्या गोष्टी देखील घडलेल्या आहेत. खरं तर ज्या वेळेला एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या कालावधीत महाराष्ट्रातून ते राज्यसभेत देखील त्यांनी त्यांना निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये उत्तर प्रदेशातील अमेठी येथे काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांचे प्रचार व्यवस्थापक म्हणून देखील त्यांनी काम केले. दोन हजार दोन मध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे भैरोसिंह शेखावत यांच्या विरोधात लढताना सुशील कुमार शिंदे यांची भारताच्या उपराष्ट्रपतीपदाची निवडणुकीमध्ये ते उभे राहिले, परंतु ते निवडणूक हरले. दोन हजार तीन ते दोन हजार चार पर्यंत त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले. तीस ऑक्टोबर दोन हजार चार रोजी त्यांची आंध्र प्रदेशच्या राज्यपालपदी देखील नियुक्ती झाली. ते तामिळनाडूचे राज्यपाल सुरजित सिंग बर्नाला यांच्या जागी ते गेले होते. एकोणतीस जानेवारी दोन हजार सहा रोजी त्यांनी ते कार्यालय सोडले. वीस मार्च दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्रातून दुसऱ्यांदा सुशील कुमारजी शिंदे बिनविरोध निवडून गेले. त्यांच्या पूर्ववर्ती प्रणव मुखर्जी यांचे भारताच्या राष्ट्रपतीपदी निवड झाल्यावर शिंदेजी लोकसभेचे नेते बनले. दोन हजार सहा ते दोन हजार बारा पर्यंत भारताचे ऊर्जा मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केले. नंतर दोन हजार बारा मध्ये भारताचे गृहमंत्री म्हणून नियुक्ती त्यांची करण्यात आली. गृहमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळात अफजल गुरु आणि अजमल कसाब या दहशतवाद्यांना फाशी देण्याचे दोन मोठे निर्णय झाले. दोन हजार बाराच्या उत्तर भारतातील पॉवर ग्रीडच्या बिघाडाच्या वेळी शिंदे यांना अगदी टीकेला तोंड द्यावं लागलं आणि त्यांनी असे निरीक्षण केले की मोठ्या प्रमाणात वीज खंडित होण्यात भारत एकटा नाही, अशा प्रकारचं विधान केल्यानंतर, कारण युनायटेड स्टेट्स आणि ब्राझील या दोन्ही देशांनी मागील काही वर्षांमध्ये समान ब्लॅकआउट अनुभवले होते. उत्तर प्रदेशातील अधिकारी जिथे हे समस्या सुरू झाल्याचे मानले जात होते, त्यांनी सांगितले की ग्रीड कडक उन्हाळ्यात विजेची प्रचंड मागणी पूर्ण होऊ शकत नाही. उत्तर प्रदेश पॉवर कॉर्पोरेशन प्रमुख अवनीश कुमार अवस्थी यांनी सांगितले की उन्हाळ्यातील मागणी पूर्ण करण्यासाठी राज्यांनी त्यांच्या वाटप केलेल्या वीजपेक्षा जास्त वीज खेचल्यामुळे ग्रीड कोसळले.
वैयक्तिक जीवनात सुशीलकुमारजी शिंदे यांचा विवाह उज्ज्वला शिंदे यांच्याबरोबर झाला. तो एक मे दोन हजार सत्तर रोजी झाला होता. या जोडप्याला तीन मुली आहेत. त्यापैकी एक मुलगी प्रणिती शिंदे, ज्या सोलापूरच्या दोन हजार चोवीस मध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित लोकसभा खासदार आहेत आणि त्या सर्वोत्तम चांगलं काम करतायत असं अनेकांचं म्हणणे आहे. त्यानंतर आपण पाहूया की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे पंधरावे अध्यक्ष कोण झाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे पंधरावे अध्यक्ष शिवाजीराव पाटील निलंगेकर हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव या कालावधीमध्ये महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष झाले. त्यांचा जन्म नऊ फेब्रुवारी दोन हजार एकतीस रोजी झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये मुंबई परिसरात मराठी भाषका भाषिकांचा संयुक्त महाराष्ट्रावर मराठी भाषिकांचा संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे याच्यावरती सर्वजण आग्रही होते. त्यामध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी देखील सक्रिय सहभाग घेतला. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दादरला एक अधिवेशन भरले होते. त्या अधिवेशनामध्ये सक्रिय सहभाग शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी घेतला होता. काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी दशेपासून निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. एकोणीसशे बावन्न मध्ये ते पहिल्यांदा निवडणूक हरले, परंतु मतदारसंघात कायम कार्यरत राहत त्यांनी दहा वर्ष त्या ठिकाणी कार्य केले आणि दहा वर्षाने म्हणजेच एकोणीसशे बासष्ट मध्ये ते निलंगा मतदारसंघातून आमदार झाले. इंदिरा गांधी यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. काँग्रेसच्या शताब्दी महोत्सवात इंदिरा गांधी यांनी इरकल साडी परिधान करायला हवी असं त्यांचा प्रस्ताव होता आणि इंदिरा गांधींनी तो प्रस्ताव स्वीकारला आणि त्या इरकल साडी परिधान करून त्या कार्यक्रमाला गेल्या. सुरुवातीला शिवाजीराव पाटील निलंगेकर हे उपमंत्री होते, त्यानंतर ते राज्यमंत्री झाले आणि कॅबिनेट मंत्री देखील झाले आणि मुख्यमंत्री देखील झाले. औरंगाबादमध्ये विमानतळ उभारणीसाठी त्यांनी महत्वाची पुढारी पुढारपण केले होते. त्यांच्यामध्ये पाहिलं तर निलंगेकरांनी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये महाराष्ट्र एज्युकेशन ट्रस्टची स्थापना केली होती. या एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत चार वरिष्ठ महाविद्यालय, बारा उच्च माध्यमिक शाळा आणि पंधरा प्राथमिक शाळा स्थापन केल्या गेल्या आहेत. महाराष्ट्र फार्मसी कॉलेज ते देखील स्थापन करण्यात आले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ते फार्मसी कॉलेज सुरू झालं होतं. महाराष्ट्र पॉली डी फार्मसी संस्था निलंगा जी सरकारी अनुदानित होती एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सुरू झाली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी पुन्हा अभियांत्रिकी देखील कॉलेज सुरू केलं. वाचन, शास्त्रीय संगीत आणि व्हॉलीबॉल, टेबल टेनिस यामध्ये त्यांना खास विशेष रस होता. खरं तर त्यांचा मृत्यू पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी कोविडमुळे झाला.